मृत्युपत्र. यमुनाताईंचा मुलगा समीर आपल्याच कामात इतका व्यस्त असायचा की त्याला त्याच्या आईवडिलांशी बोलायलाही टाईम नसायचा. यमुनाताई जर कधी समीरला म्हणाल्या की थोडा वेळ आमच्याजवळ बस, तर तो सहज उत्तर द्यायचा, आई माझ्याकडे टाईम नाही, मला ऑफिसचे खूप काम आहे. हे ऐकून यमुनाताई यांचे मन दुखावले जायचे. मग त्यांना वाटायचं की त्यांचे पती देखील मोठ्या पदावर कार्यरत होते, त्यांच्याकडे सुद्धा ऑफिस आणि कुटुंब दोघांचीही जबाबदारी होती. तरीही त्यांनी त्यांना आणि मुलाला नेहमीच वेळ दिला. मुलगा तर काहीच बोलत नव्हता, पण सूनही बोलत नव्हती. पण सतत बडबडायची. मुलांचा अभ्यास, घर सांभाळणं किती अवघड असतं. कधी कधी मुलांच्या परीक्षेच्या वेळी ती तिच्या नवऱ्याला सांगायची की तुझ्या आईवडिलांना त्यांच्या घरी सोडून ये, माझ्या मुलाला मार्क्स कमी आले तर त्यांना मी कधी माफ करणार नाही. राज अजून फर्स्ट क्लासमध्येच होता. यमुनाताई आपल्या सुनेला घरच्या कामांमध्ये नेहमी मदत करत असायच्या. पण सुनेला यमुनाताईंना घराबाहेर काढण्याचं निमित्त हवं होतं. यमुनाताईंच्या पतीवर शहरात उपचार चालू होते. गावातून इतक्या दूर रोज येणं जाणं शक्य होत नव्हतं, म्हणून त्या आपल्या पतीसह मुलाच्या घरी आल्या होत्या. यमुनाताईंच्या डोळ्यातून अश्रू तरळले. ते पूर्णपणे तुटल्या होत्या. त्यांना संधिवाताचा त्रास होत होता. आता त्यांच्या गुडघ्यात खूप दुखत होतं, त्यामुळे त्यांना नीट चालता पण येत नव्हतं. तरीही त्या त्यांच्या सुनेला नेहमी कामात मदत करायच्या. कधी कधी यमुनाताईंचे मन खूप दुःखी व्हायचे. मग त्यांना आपल्या नातवासोबत खेळायला आवडायचे. जेव्हा त्या राजला त्यांच्याजवळ खेळायला घ्यायच्या तेव्हा त्यांची सून ओरडायची आणि म्हणायची की तुमची हिंमत कशी झाली माझ्या मुलाला हात लावण्याची, तुम्ही तुमच्या खोलीमध्ये शांतपणे का राहत नाही? यमुनाताईंचे मन आणखीनच व्यथित व्हायचे. त्यांना वाटत होते की प्रेमाच्या दोन शब्दांसाठीही त्यांना घरात कोणी दयामाया करत नाही. आज यमुनाताईंच्या पतीचे 15 दिवसांनी पुन्हा तपासणी होणार होती. पण यमुनाताईंच्या गुडघ्यात खूप दुखत होतं. त्यांना नीट चालता पण येत नव्हतं. मग त्यांनी त्यांच्या मुलाला सांगितलं, समीर आज तुझ्या वडिलांचं चेकअप आहे, पण माझ्या गुडघ्यामध्ये खूप दुखतंय, तू मला गाडीतून घेऊन जातोस का? काय आई, आठवड्यातून मला एकच तर सुट्टी मिळते विश्रांतीसाठी, आणि या दिवशीही तू मला घरात आराम करू देत नाहीस. तुम्ही कुठल्याही रिक्षाने जा, मला सांगू नकोस, मी येणार नाही. समीर रागानेच बोलला आणि पुन्हा त्याच्या खोलीमध्ये निघून गेला. तेव्हा त्यांची सून किचनमधून ओरडली, अहो ऐकता ना, मला पार्लरमध्ये जायचे आहे, मला गाडीतून सोडा, खूप ऊन आहे बाहेर. त्याने लगेच होकार देत गाडी काढतो असे सांगितले. तोपर्यंत तू तयार होऊन ये. मुलाचे वागणे पाहून यमुनाताईंच्या डोळ्यात अश्रू तरळले. रडत रडत त्या रिक्षा स्टँडवरती निघाल्या. जास्त उन्हामुळे दूरवर एकही रिक्षा दिसत नव्हती. मागून हॉर्न वाजल्याचा आवाज ऐकून त्या थांबल्या. एक रिक्षावाला त्यांच्याजवळ येऊन थांबला आणि त्यांना म्हणाला, मावशी तुम्ही लंगडत का चालत आहात? तुमच्या पायाला दुखापत झाली आहे का? मला सांगा तुम्हाला कुठे जायचे, मी तुम्हाला सोडतो. रिक्षावाल्यासमोर हात जोडत त्या म्हणाल्या, बेटा मला माझ्या नवऱ्याची टेस्ट करायला हॉस्पिटलला जायचे आहे. तू आम्हाला तिथपर्यंत सोडले तर खूप बरं होईल. त्याने लगेच यमुनाताईंच्या नवऱ्याला रिक्षात बसवले आणि हॉस्पिटलकडे नेले.
तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन या, तोपर्यंत मी इथेच थांबतो. कारण तुम्हाला घरी जायला परत दुसरी रिक्षा भेटणार नाही. तुम्ही इतक्या उन्हात किती वेळ उभ्या राहाल आणि तुम्हाला इतका त्रास पण होतोय. त्यामुळे तुम्ही जाऊन या, मी इथेच थांबतो. मग यमुनाताई आत डॉक्टरांकडे गेल्या आणि त्यांच्या नवऱ्याची तपासणी करून औषध घेतली आणि मग रिक्षात बसून घरी आल्या. रिक्षातून उतरताना रिक्षावाल्याने त्यांना फोन नंबर दिला आणि म्हणाला, मी तुम्हाला परत कधी कुठे जायचे असेल तर मला या नंबरवर फोन करा, मी नक्की येईन. तुमच्या अशा अवस्थेत चालणं योग्य नाही. रिक्षावाल्याचे प्रेमाने भरलेले शब्द यमुनाताईंसाठी एखाद्या औषधासारखे होते. यमुनाताई आणि त्यांचे पती जोपर्यंत आजारी होते तोपर्यंत आपल्या मुलाची आणि सुनेची प्रत्येक चूक, वागणं सहन करत होते. कारण संपूर्ण आयुष्यात यमुनाताईंकडे बोट उचलण्याचे धाडस कधी कोणीही केले नव्हते. परंतु पतीच्या एका पायाला आणि हाताला अर्धांगवायू झाल्यामुळे त्या पूर्णपणे लाचार आणि असहाय्य झाल्या होत्या. 6 महिन्यांपासून पतीच्या उपचारासाठी शहरात आल्या होत्या. त्यांच्या नवऱ्याचा उपचार त्यांच्या रिटायरमेंटच्या पैशांवर चालू होता. परंतु त्यांचा मुलगा आणि सून दोघेही असे व्यक्त करतात की जणू काही ते स्वतःच्या पैशाने सर्व काही करत होते. एके दिवशी यमुनाताई अशा उदास अवस्थेत बसल्या होत्या तेव्हा त्यांना अचानक त्यांच्या पतीच्या ऑफिसमधून जवळचे मित्र यांचा फोन आला की संध्याकाळी ते रामरावांना भेटायला येत आहेत, तब्येत चांगली आहे का हे बघण्यासाठी. त्यामुळे यमुनाताईंना खूप आनंद झाला. पतीचे मित्र इतक्या दिवसांनी त्यांच्या घरी येत होते. रविवार होता, त्यामुळे समीर पण घरी होता. यमुनाताईंनी समीरला सांगितले की आज संध्याकाळी तुझ्या वडिलांचे मित्र घरी येणार आहेत, त्यांची जेवणाची व्यवस्था कर आणि काहीतरी चांगला स्वयंपाक बनवायला सांग. जो काही खर्च येईल तो तुझ्या वडिलांच्या पैशातून कमी कर. आपल्या मित्राच्या येण्याने रामराव देखील खूप आनंदी होते. आपला मित्र खूप दिवसांनी भेटायला येत असल्यामुळे त्यांच्या अंगात एक नवीन ऊर्जा निर्माण झाली होती. पण सुनेने स्वयंपाक करायला साफ नकार दिला. मग यमुनाताईंनी स्वतः स्वयंपाक करून जेवणाची व्यवस्था केली. संध्याकाळी रामरावांचे काही मित्र आणि त्यांच्या पत्नीसह भेटायला आले. त्यातील एक मित्र समीरला म्हणाला, बेटा, आज तू जो काही आहेस तो तुझ्या आईवडिलांमुळे आहे. तुझ्या वडिलांवर कुटुंबाची आणि ऑफिसची जबाबदारी होती. ते तुला वेळ देऊ शकत नव्हते. पण कमाल होती वहिनींची, ज्यांनी कुटुंबाची काळजी घेतली तसेच पूर्ण काळजीने तुझे पालनपोषण केले. तुझ्या आईवडिलांचा तू नेहमी आदर कर, त्यांना दुखवू नकोस. तुला इथपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी खूप संघर्ष केला आहे. तुझ्या आईवडिलांसाठी तुझ्यासाठी धडपडताना मी नेहमीच पाहिलं आहे. आता तुझी वेळ आहे त्यांना सुख देण्याची, त्यांची सेवा करण्याची. मग समीरची बायको म्हणाली, काका, वाईट वाटून घेऊ नका. त्यांनी काही वेगळं केलं नाही. प्रत्येकजण आपल्या मुलांसाठी हे करतोच. समीर म्हणाला, हो काका, नेहा एकदम बरोबर बोलत आहे आणि आम्ही पण त्यांच्यासाठी खूप काही करत आहोत. यमुनाताईंचे डोळे आपल्या मुलाचे आणि सुनेचे बोलणे ऐकून अभिमानाने भरून आले. पण त्या स्वतःला सिद्ध करू शकले नाही. सगळ्यांसमोर त्या शांत उभ्या होत्या आणि आपल्या पदराने डोळे पुसत होत्या आणि म्हणाल्या, हो भाऊजी, समीर खूप चांगला मुलगा आहे. आमची खूप काळजी घेतो. आम्हाला कशाचीही कमतरता पडू देत नाही. समीर पाहुण्यांची निघण्याची वाट बघत बाल्कनीत फिरत होता. आई, प्लीज माझ्यासमोर चांगलं असण्याचा भासू नकोस. तू माझ्यासाठी काय केलंयस?
मुलगा समीरच्या तोंडून असे शब्द ऐकून यमुनाताईंच्या डोळ्यात अश्रू आले. रामरावांना आता सहन झालं नाही आणि ते म्हणाले, छान बेटा, ज्या मुलाला आम्ही एवढं प्रेमाने वाढवलं, आम्ही आमच्या स्वप्नांचा तुझ्यासाठी त्याग केला आणि आज तू तुझ्या आईच्या संगोपनावर प्रश्नचिन्ह लावतोय, तेही तुझ्या बायकोसमोर, जिने येताच तुला तिचंच पूर्ण करून टाकलंय. यावर समीर म्हणाला, तुम्हाला माहिती आहे का, एक दिवस मी किती आजारी होतो. बिचारी नेहा माझ्यासाठी रात्रभर जागून राहिली. समीरचे हे बोलणे ऐकून यमुनाताईंच्या संपूर्ण आयुष्याची मेहनत उद्ध्वस्त करून टाकणारे होते. त्या दुःखी होऊन म्हणाल्या, बाळा, तू बरोबर बोलत आहेस. आता तुझी बायको तुझ्यासाठी सर्वस्व बनली आहे. समीरचे वडील म्हणाले, बेटा, तू लहान असताना तुझ्या आईने तुला तळहाताच्या फोडासारखे जपले आहे. तुझी बायको एक रात्र तुझ्यासाठी जागली असेल, पण तुझ्या आईने तुझ्यासाठी कितीतरी रात्री जागून काढल्या आहेत. तिने मला कधीही उठवले नाही. तिला वाटायचे की मी दिवसभर कामावरून थकून येतो, त्यामुळे मला जास्त झोपेची गरज आहे. मग तिने तुझ्यावर कधीही रागराग केला नाही. रात्रभर तुझ्यासाठी जागायची ती. आणि जेव्हा तू मोठा झाला तेव्हाही तुला रात्री काही अडचण आली तरी तुझी आई तुझ्यासाठी उठायची. तुझ्या परीक्षेच्या वेळी ही शक्य तितक्या वेळी जागी राहायची, कारण परीक्षेत तू चांगल्या गुणांनी पास व्हावा. तुला अभियंता बनवण्यामध्ये तिचा खूप मोठा वाटा आहे. तुला चांगला जॉबही मिळाला. नेहा या घरात सून म्हणून आली. तुझी आई तिच्यावर मुलीसारखं प्रेम करत होती, पण कदाचित तुझ्या बायकोने तिला कधीच आई मानलं नाही. तू तुझ्या आईला मनातून कुठेतरी काढून टाकलं आहेस, हे आम्ही चांगलंच समजून घेत आहोत, पण काही बोललो नाही. मला माहिती नव्हतं की मुलगा इतका पुढे जाईल की आईवडिलांचा त्याग विसरेल. रामराव म्हणाले, मी माझ्या पत्नीचा आणखी अपमान सहन करणार नाही. तर त्यांनी त्यांची सून आणि मुलाला आपला निर्णय सांगितला. सून निर्लज्जासारखे हसत म्हणाली, बरं झालं, नाहीतर मी तुम्हाला स्वतःला गावी सोडून येणार होते. हे ऐकून दोघांच्याही डोळ्यात पाणी आले आणि शांतपणे दोघे नवरा बायको आपापले सामान बांधून गावाकडे निघाले. मुलाने आणि सुनेने त्यांचा इतका अपमान केला होता की त्या रात्री विचार करून रामरावांच्या छातीत भयंकर त्रास होऊ लागला. ते बघून यमुनाताईंनी त्यांना किचनमधून पाणी आणले. रामरावांनी दोन घोट पाणी पिले. पत्नीच्या खांद्यावर डोके टेकवतच जगाचा निरोप घेतला. पतीच्या मृत्यूनंतर यमुनाताईंना हृदयविकाराचा तीव्र झटक्याने त्यांचाही मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी शेजारच्यांना कळताच त्यांनी शहरात समीरला कळवले. बातमी मिळताच पती-पत्नी दोघेही ताबडतोब गावी पोहोचले. सर्व विधी आटोपल्यानंतर समीरला घर विकून परत शहरात यायचे होते, म्हणून तो मौल्यवान वस्तू गोळा करत होता. त्याने वडिलांचे कपाट उघडले. यापूर्वीही त्याने अनेक वेळा हे कपाट उघडण्याचा प्रयत्न केला होता, पण वडिलांनी त्याला कपाटाला कधीही हात लावू दिला नाही. पण आज ते गेल्यानंतर त्याला संधी मिळाली होती. त्याला जाणून घ्यायचे होते की कपाटात आहे तरी काय, ते वडिलांनी एवढ्या वर्षांपासून लपवून ठेवले आहे. त्याने लगेच कपाट उघडले आणि ड्रॉवरमध्ये घरचे पेपर्स मिळाले.
त्याचबरोबर ॲडॉप्ट म्हणजेच दत्तक घेतलेले काही पेपर मिळाले. समीरने तेही पेपर लगेच वाचायला सुरुवात केली. तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. समीर बेटा, ज्यावेळी आम्ही हे जग सोडून जाऊ त्यावेळी तुला खरे काय ते कळेल आणि त्यासाठी हा पेपर तू वाच. 28 वर्षापूर्वी तुला आम्ही एका अनाथ आश्रमातून दत्तक घेतले होते. एके दिवशी मी न्यूजपेपर वाचत असताना अशी बातमी वाचली की 7 महिन्यांच्या बाळाला कुणीतरी कचराकुंडीत टाकले होते. तर काही सामाजिक संस्थांनी पुढे येऊन त्या बाळाला अनाथ आश्रमात सोडले. ही बातमी वाचून मला आणि तुझ्या आईला खूप वाईट वाटले, कारण आम्हाला मूल नव्हते आणि ज्याला तुझ्यासारखे छान मूल झाले त्यांनी असं कचराकुंडीत टाकले. मग या बातमीवर आम्ही दोघांनी रात्रभर विचार केला. खरं सांगायचं तर ती न्यूज वाचून आम्ही त्या रात्री क्षणभरही झोपलो नाही. सकाळ होण्याची वाट पाहत होतो. दुसऱ्या दिवशी सकाळ होताच आम्ही ते अनाथ आश्रम गाठले. तिथे गेल्यानंतर दत्तक घेण्याच्या सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या आणि तुला घरी घेऊन आलो. पण मनात एक भीती होती की तू मोठा झाल्यावर तुला आम्ही दत्तक घेतलं आहे हे कळलं त्यामुळे तू आम्हाला सोडून जाशील किंवा तुझे आमच्यावरचे प्रेम कमी होईल. त्यामुळे तुला कधी खरी सांगायचे आमच्यात धाडसच झाले नाही. हे वाचताना समीरच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्याचे शरीर निर्जीव झाले. हातातून कागद सुटला. खरं तर ते समीरसाठी बनवलेले मृत्यूपत्रच होते आणि कागद जमिनीवर पडला. समीरची अवस्था पाहून नेहाने खाली पडलेला कागद उचलला तेव्हा तिलाही आश्चर्य वाटले. त्यांनी आपली सर्व मालमत्ता आणि दागिने समीर आणि त्याच्या पत्नीच्या नावावर केले होते. समीर पश्चाताप करू लागला की मी हे काय केले. त्यांच्या सुखाच्या सर्व इच्छा त्यांनी बाजूला ठेवून या अनाथाला त्यांच्या हृदयात जागा दिली आणि मी त्यांना 4 दिवस माझ्या घरात जागा देऊ शकलो नाही. ज्यांनी या अनाथाला पोटच्या मुलासारखं वाढवलं, आयुष्यात कुठल्याही गोष्टीची कमतरता पडू दिली नाही. समीर पश्चातापाच्या अग्नीत इतका जळत होता की तो तिथून उठून आईबाबांच्या फोटोसमोर गुडघे टेकून माफी मागू लागला. आई बाबा, मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. समीर कितीतरी वेळ आपल्या आईवडिलांच्या फोटोसमोर रडत बसला होता. मग कोणीतरी त्याच्या डोक्यावरून हात ठेवून म्हणाले, उठ बेटा, उशीर झाला असला तरी तुला तुझी चूक कळली आहे. समीर अचानक चकित होऊन भानावर आला. तेव्हा त्याच्यासमोर कोणीच नव्हतं, पण त्याला समजलं की हे त्याचे आईवडील आहेत. कारण त्याला अजूनही चांगलंच आठवत होतं, त्याच्या लहानपणी त्याची आई त्याच्या डोक्यावरून अशीच हात फिरवायची. त्याने त्यांचे आभार मानले आणि मग त्याने ठरवले की हे घर न विकता घराचे नाव तो त्याच्या आईवडिलांच्या नावाने ठेवेल आणि हे घर वृद्धाश्रमाला दान करेल. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.